भैरव स्तोत्रम आहे. आपण आता त्याची डिटेलमध्ये माहिती बघूया. जो पहिला श्रोत आहे, ओम देवराज सेव्यमान पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृंदवंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. याचा अर्थ असा होतो की साक्षात देवराज इंद्र ज्याच्या चरणाची सेवा करतात, त्यांनी ज्यांनी शरीरावर सर्परूपी यज्ञोपवीत आणि डोक्यावर चंद्र धारण केलेले आहे, जसं की जो की शंकर, आपला शिवशंकर, भोलेशंकर, हा इंद्र त्यांची काय करते, चरणाची सेवा करतो. आणि कोणाची, ज्याने श गळ्यामध्ये सर्प आणि डोक्यावर चंद्र धारण केलेला आहे, दिशा हे ज्याचे वस्त्र आहे आणि नारदादी योगी वृंद ज्यांना आदराने वंदन करतात, म्हणजे नारद मुनी आपले ज्यांना वंदन करतात आदराने, अशा या काशिकापुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. हे पहिल्या श्लोकाचं मिनिंग आहे. दुसरा श्लोक आहे, भानुकोटि भास्वरं भवादि तारकं परं नीलकंठमीसिप्ततारदायकं त्रिलोचनं कालकालंबुजाक्षमक्षूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. दुसऱ्या श्लोकाचा अर्थ आहे, ज्यांना तीन डोळे आणि निळा कंठ आहे आणि ज्यांचे कोट्यावधी सूर्यप्रकाश सम तेज आहे, ते निश्चित संसाररूपी भवसमुद्र तरून जाण्यास सहाय्यक आहेत. जे अक्षय असून काळांचे महाकाळ आहेत, ज्यांचे नेत्र कोमल आहे, ज्यांचे त्रिशूळ समस्त विश्वांचा आधार आहे, अशा या काशिकापुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. तिसरा जो श्लोक आहे, शूलटंकपाशदंडपाणिमादिकारणं श्यामकाय मादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रतांडवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. तिसऱ्या श्लोकाचा अर्थ आहे, ज्यांनी हातात त्रिशूळ, भाला, पाश, दंड इत्यादी धारण केलेले काय ते शस्त्र येतं, यांना ज्यांचा सावळा रंग असून जे निरामय असून विश्वाचा आरंभापासून ते अस्तित्वात आहेत, जे परा महापराक्रमी असून अद्भुत तांडव करतात, अशा या काशिकापुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. चौथा स्रोत आहे, भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलस्ति समस्तलोकविग्रहं विनिक्वनन्मतण्डहेमकिण्डनीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. चौथ्या श्लोकाचा अर्थ आहे, जे आपल्या भक्तांना भक्ती मुक्ती प्रदान करतात, ज्यांचे स्वरूप प्रशस्त आणि सुंदर आहे, ज्यांचे चारही लोकात सामावलेले आहे, जे आपल्या भक्तावर ममत्वाचा वर्षाव करतात, त्यांच्या कमरेला मंजूळ आवाजात किनकिनणाऱ्या घंट्या आहेत, अशा या काशिकापुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. पाचवा श्लोक आहे, धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोषकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशुशोभिताण्डमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. पाचवाचा अनुवाद आहे, जे धर्म मार्गाचे पालन करतात तथा रक्षक असून अधर्मांचा नाश करतात, ते दिसण्यास आनंददायी असून भक्तांच्या जन्मोजन्मीच्या कर्मपाशाचा नाश करतात. सर्पांनी शरीर वेढल्यामुळे जे शोभून दिसतायत अशा या काशिकापुरांच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. सहावा श्लोक आहे, रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मं नित्यमद्वितीयमिष्टदेवतं निरंजनं मृत्युदर्पनाशनं कराळदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. पायात रत्नजडित पादुका धारण केल्यामुळे जे सुशोभित आहेत आणि नित्य निर्मल अविनाशी अद्वितीय असून भक्तप्रिय आहेत, जे मृत्यूंचा अहंकार दूर सारून आपला भावेदातांनी काळापासून भक्तांचे रक्षण करतात, अशा या काशिकापुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. अट्टहास भिन्न पद्मजांडकोश संतती दृष्टिपातनष्ट पापजालमृगशासनम अष्टसिद्धिदायकं कपालमालिकंधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ज्यांच्या विकट हास्याने संपूर्ण ब्रह्मांड विर्दीन होते आणि ज्यांच्या या दृष्टिकटाक्षाने सर्व पापच नाश होतो, तसेच ज्यांचे शासन कठोर असून आपल्या भक्तांना जो सर्व प्रकारच्या सिद्धी देतो, अशा नरमुंड धारक काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. भूतसंडघन्नायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुमं नीतिमार्गगोविंदं पुरातनं जगत्पती काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. जो समस्त भूतसंघाचा नायक असून विशाल कीर्तिदायक आहे, असेच तो काशीपुरी राहणाऱ्या भक्तांचा पापपुण्याचा हिशोब ठेवतो, ज्याला नीती आणि अनितीच्या मार्गाची जाण आहे, तसेच तो अत्यंत प्राचीन काळापासून जगाचा स्वामी आहे. अशा या काशिकापुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशं ते प्रयान्ति कालभैरवाढ्यकृष्णनिन्दिनरा ध्रुवम्. जे लोक अशा या मनोहर कालभैरव अष्टकाचे निरंतर पठण करतात त्यांना ज्ञान तथा मुक्तीचा लाभ होतो. तसेच त्यांच्या सर्व शोक, मोह, दैन्य, लोभ, कोप आणि ताप इत्यादीचा नाश होतो. अशा प्रकारे हे लोक अंती कालभैरवाच्या चरणी आपले स्थान प्राप्त करतात. इति श्री मच्छडकराचार्य विरचित कालभैरवाष्टकं संपूर्णम्. Shri Swami Samarth. Thank you. Like, share, comment, subscribe.